माझा आनंद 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 हरपला.
जय मल्हार.
जय मल्हार.
गुरु, तुम्हीच माझे प्रेरणास्थान आहे. मी फक्त तुमचीच पूजा करतो. तुम्ही जे सांगाल तेच मी करेल, कारण तुमच्याशिवाय माझा दुसरा कोणीच गुरु नाहीये.
बबलू, अरे बाळा, आईवडिलांचं दर्शन घेतलंय का कधी? सगळेजण इथेच चुकताय आणि तू पण तीच चूक करतोय.
म्हणजे?
अरे बाळा, अंधारात तर सर्वांनाच दिव्याची आठवण येते, पण त्या वातीची जाणीव कोणालाच नसते. तसंच आपण जगाकडे पळतो, पण आई बापाला.